वसमतच्या प्रभाग क्रमांक 13मध्ये विकास कामाचे भूमिपूजन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाले. वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 13मध्ये महम्मद हनीफ यांचे घर ते रशीदभाई यांच्या घरापर्यंत सीसी रस्ता व नाली बांधकाम करणे 70 लक्ष, वहाभाई यांचे घर ते नुरानी हॉलपर्यंत सीसी रस्ता व नाली बांधकाम करणे 30 लक्ष, कारखाना रोड ते मोबिनभाई यांच्या घरापासून ते जवळा खंदारबंद रोडपर्यंत सीसी रस्ता व नाली बांधकाम करणे 269 लक्ष, जवाहर कॉलनी येथे निजामभाई बागवान यांचे घर ते मोहम्मदी मस्जिदपर्यंत सीसी रस्ता व नाली बांधकाम करणे 50 लक्ष, मन्मथ स्वामी गृहनिर्माण संस्था ते येथे मजबूतीकरण करणे 10 लक्ष या कामाचे उद्घाटन समारंभ लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थितीत शब्बीर अहमद कुरेशी, खलीलभाई बागवान, निजाम संदलजी, यम हनीफभाई, मुजोहिद बागवान, सुक्कूरभाई बागवान, मुबीनभाई, नईमभाई कुरेशी, एजाजभाई, फारुख वकील साहब, दीपक काटोरे, इम्रानभाई, मोहसिन शेख, मुजीम पठाण शहराध्यक्ष, नमूभाई कार्याध्यक्ष, सचिन दगडू माजी नगरसेवक, नसीर खान, पिराजी सुसुदे, संघरत्न इंगोले, मंगेश बांगर, रवी डोळसे आदी उपस्थित होते. MAHARASHTRA TV EXPRESS, Vidya Ingole, Vasmat.